मंत्रांच्या जपाच्या दरम्यान नवरीची नजर भटजीवर पडते आणि नवरी भटजींना पाहताच त्यांच्या प्रेमात पडते आणि मग काय, नवरी तिच्या नवरदेवाला सोडून चक्क भटजींशीच लग्न करते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. खरं तर सध्या लग्न सराई सुरू आहे. या व्हिडिओमध्ये देखील नवरी आणि नवरदेव लग्नाच्या मंडपात बसलेले दिसतात. पंडितजी मंत्राचा जप करतायत. मंत्रांच्या जपाच्या दरम्यान नवरीची नजर भटजींवर पडते आणि मग काय, नवरी भटजींना पाहताच त्यांच्या प्रेमात पडते आणि नवरी तिच्या नवरदेवाला सोडून पंडितजींशी फ्लर्ट करू लागते. तुम्ही हा मजेदार व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. नवरी भटजींसोबत उघडपणे फ्लर्ट करू लागते. ती दोन्ही हात गालावर ठेवून भटजींकडे पाहत असल्याचं दिसतं. ती एखाद्या रोमॅन्टिक दृश्यात हरवलेली दिसते. दरम्यान भटजी वधूची ही कृती पाहतात आणि ते देखील पाघळतात. तो लाजत आणि हलकेसे स्मितहास्य करत खाली पाहताना दिसतोय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय.